यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे. आज आपण पुन्हा एकदा भेट देण्यासाठी कंदील गल्ली माहीम इथे आलो. माहीमच्या इकडे कंदील गल्ली इथे भेट देण्यासाठी आलो. चला बघायला जाऊया कंदील गल्ली भेट देण्यासाठी. चला बघायला चला, आपण भेट देण्यासाठी आलो आहे कंदील गल्लीत भेट देण्यासाठी. तर कोणते कोणते टाईपचे कंदील आहे सांगा जरा.
आमच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, पूर्ण पेपराचे आहेत, कागद आणि कापड मिक्स आहेत आणि वेगवेगळे म्हणजे डबल डिझाईनवाले पण कंदील आहेत.
हम्म.
म्हणजे तुम्ही जेव्हा विदाऊट लाईट बघता तर ते प्लेन दिसतात, पण जेव्हा लाईट पेटते तेव्हा ते रेनबो कलर, परत आकाशी कलर, परत मोरपिसी कलर.
हम्म. हम्म. हम्म.
मोरपिसीचा असा एक आम्ही डेकोरेटिव्ह हे बनवलाय, म्हणजे खूप डिफरंट डिफरंट कलर.
हम्म. आणि याची किती प्राईस आहे तुम्ही बोला?
हे पूर्ण पेपराचे सेवन हंड्रेड आहे.
सेवन हंड्रेड.
हा,
आणि हे बारके?
ह्याचे पण वेगवेगळे व्हरायटी आहे. जर आता हा आपला देशाचा रंग कसा असतो तसा तो कंदील आहे, चायना आयटम.
आणि मेन मेन मी प पहिले ते आलो आहे, भरपूर जण पहिले त्या येऊन भरपूर लोक येऊन गेलेत यूट्यूबवर.
हा हा
तर आम्हाला बघायला कसं वाटतं, आम्ही पहिले त्या बघायला आलो.
अस्थेटिक लुकच्या कंदीलसाठी वेगळे येतात की लोकांना असं वाटतं की नाही आम्हाला एक अस्थेटिक लुक पाहिजे पूर्ण. म्हणजे आम्ही ह्यांना आम्ही लोकांना हेही विचारतो की तुमच्या बाल्कनीमध्ये कलर कुठला, त्या हिशोबाने आम्ही त्यांना कंदील पण डिसाईड करून देतो. आणि खूप डिफरंट डिफरंट कलर्सचे कंदील्स आहेत, वेगळे डिझाईन्स आहेत, वेगळ्या व्हरायटी आहेत.
आणि यावर्षी बँड आहे ना थर्माकॉलवर, थर्माकॉलचे पण कंदील बनतात. या दोन तीन वर्षापासून बंदच आहे थर्माकॉल.
हा हा
तर मग आता कागदावरून बनलेत आणि प्लॅस्टिकची पण बँड आहे बँड आहे.
हो,
मग ते कसं काय प्रतिसाद आहे लोकांचे कागदावर?
प्लास्टिकची बंदी आहेत, पण ते कसं आहे, ती लिमिट आहे प्लास्टिकची. म्हणजे आता जे बॅन केलं आहे प्लास्टिकसाठी ते एक लिमिटपर्यंत आहे.
हम्म.
त्याच्याहून जर जास्त क्वालिटीमधलं प्लास्टिक असेल तर ते अलाउड आहे.
आला होता ना.
हां, म्हणून आता जेवढे पण कंदील लावले त्यांची क्वालिटी खूप कडक आहे. असं नाही की आग लागली किंवा हाय व्होल्टेजचा बल्ब लागला तर वितळेल, असं काही नाही.
हम्म. हम्म. Thank you.
Welcome.
माझा फर्स्ट टाईम अनुभव आहे, मी तुमच्याबरोबर चांगले माहिती करून घेतली की लोकांना कसं वापरावा.
हां हां काय काय येतात आणि विचारतात की आम्ही हा वोल्टचा बल्ब लावला तर कंदील वितळणार नाही का, तर तसं नसतं.
Thank you.
Welcome.
साडेपाचशेपासून प्राईज इथे आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहे. किती पण प्राईज आहे
हे पन्नास रुपये पर पीस आहे.
पर पीस?
हा, याच्यामध्ये तुम्हाला असे मल्टी कलर पण येतील आणि असे सिंगल कलर पण येईल, पूर्ण लाल, पूर्ण ऑरेंज, हा लेमन कलर आहे. हे पण पन्नास रुपये पर पीस आणि डझन मध्ये घेतले तर अजून कमी भेटेल, स्वस्त भेटेल.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे बघ. मोठे कंदील
हा, साडेआठशे.
साडेआठशेपासून प्राईज आहे ते.
नाही नाही होणार बँकेत.
एकदम भारीतले कंदील, आकाशी कंदील विक्रीला ठेवलेत. आकाशी कंदील, भारीतले कंदील, सुंदर, एकदम सुंदर कंदील आहे. आपल्या चॅनल दाखवते बघा. किती प्राईस आहे? एकदम भारीतले साडेतीनशे पासून प्राईस चालू आहे. भारीतले कंदील, भारीतले कंदील, एकशे एक भारीतले कंदील आहे. आकाशी कंदील इथे बारके पण ठेवले यांच्या विक्रीला. मेन बघण्यासारखं बारके बारके कंदील आहे यांच्याकडे विक्रीला. इथे आपण आलोय पहिला अनुभव घेण्यासाठी कंदील गल्ली. लोकांना अपेक्षा होतो की कंदील गल्ली कशी आहे टॅपची, आणि पहिली तेव्हा आपण आलोय. तुम्ही काय बोलायला तुम्ही मगाशी?
हा, तर व्हरायटीमध्ये तुम्हाला कंदील गल्लीमध्ये कंदीलच्या व्हरायटी भरपूर भेटणार. चायना आयटमपासून इंडियन ट्रेडिशनल असं भरपूर असतात. अस्थेटिक लुकवाले वेगळे येतात, ब्राईट कलर.
कंदीलच्या एरियातच आलो पण असं होतंय. आकाशी कंदील, भारीतले कंदील आहे. आकाशी कंदील, सर्व आकाशी कंदील आपल्या चॅनल साडेसहाशे पासून चालू प्राईस. प्रत्येक वेगळ्या वेगळ्या किंमत आहे प्रत्येक ह्याच्याची. साडेसहाशे पासून प्राईस आहे. किती पर्यंत प्राईस आहे? किती प्राईस आहे?
अ, ही साडेसातशे.
आणि ती
तिकडे साडेसहाशेचे पण आहेत, साडेसातशे.
साडेसहाशे पासून वेगवेगळी किंमत आहे.
हां.
सहाशे ते हजार रुपयापासून प्राईस आहे. किती सुंदर कंदील, एकदम भारीतले कंदील आहे, भारीतले कंदील आहे, एकदम भारीतले कंदील आहे. एकदम सुंदर, एकदम सुरेख कंदील आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही विक्रीला ठेवलेत कंदील, शेख भारीतले कंदील आहे. मावशी किती आहे हे? हे कितीला आहे? एकशे वीस पासून चालू आहे. बघा, एकदम भारीतले डिझायनर आहे. आणि हे बघा, हात मेन हे बघा, मेन हे शुभ लाभचं पण आहे आणि स्वस्तिक पण आहे. पंत्या कितीला आहे? पंत्या? हो मॅडम, हो मॅडम, पंत्या कितीला आहे? हो मॅडम, पंते कितीला आहे? एकशे वीस पासून प्राईस आहे. ते पंत्या सर्व विकलेले ठेवलेत. भारतातले पिंती म्हणून दाखवतो बघा. कंदील एकशे एक बारीतले कंदील आहे. कंदील एकशे एक वाटत बघायला, बाहेरीतले कंदील वाटत. आपल्या चॅनल दाखवतो बघा. आकाशी कंदील आपल्या चॅनलचं माध्यम तुम्हाला दाखवत आहे.
दोन दिवस इथे पडलेला होता.
भारीतले कंदील आहे, एकशे एक आहे, एकशे एक भारीतले कंदील आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे कंदील, आकाशी कंदील.
महाग आहे ते. प्रिंट आहे ना त्याच्यावर, प्रिंट आहे ना.
दादा कितीला कंदील आहे हे?
कुठले? हे साडेसहाशे.
साडेचारशे. आणखी
आणि हे साडे हे साडेपाचशे कपड्याचे.
साडेपाचशे. आणि फोल्डिंगवाले का?
हां, फोल्डिंग नाही, फोल्डिंग नाही.
फोल्डिंगवाले. आणखी कितीला आहे?
कुठले? हे साडेपाचशे.
साडेपाचशेपासून चालू आहे.
म्हणजे कपड्याचे आता भाव घसरले.
हां, कपड्याचे कपडे.
गेल्या वर्षी सातशे आठशे होते ना.
साडेतीनशेपासून प्राईस चालू आहे. आपल्या चॅनल दाखवता बघा. एकूण एक कंदील एकदम भारीतले कंदील होतात. कंदील गल्लीत आलो आपण बघण्यासाठी. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवताय बघा. भारीतले कंदील आहे एकदम. तुम्ही नक्की व्हिजिट करा यावर दोन दिवसात, दोन तीन दिवसात. भारीतले कंदील आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवते बघा. एकदम भारीतले कंदील आहे. एकशे एक कंदील लावले तिथे विक्रीला ठेवलेत. हे बघा एकदम भारीतले लॅम्प बिम ठेवलेत, लॅम्प विक्रीला ठेवलेत, लॅम्प बिम विक्रीला ठेवले. आणि इथे दीप बीप ठेवलं बघा. दीप कोणाला पाहिजे तर येऊन नक्की व्हिजिट करा यांच्याकडे. हे बघा भारीतले कंदील आहे. होतं बघा एकदम भारीतले लायटिंग आहे. कितीपासून प्राईज आहे तुमच्याकडे? किती प्राईज आहे?
ये साडेतीनशे.
साडेतीनशेपासून प्राईज येते. लायटिंग तोरणं
नाम दिया नीचे नाम तो रहेगा.
कंदील प्राईस आपल्या चॅनल दाखवतो बघा. भारीतले एकदम भारीतले कंदील आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. भारीतले कंदील आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. एकदम भारीतले कंदील आहे. फोल्डिंगवाला पण कंदील आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. फोल्डिंगवाला कंदील ठेवले, लायटिंग भारीतले लायटिंग ठेवले. लायटिंग तोरणं बिरणं, लायटिंग तोरणं बिरणं बिंदील बघा आपल्या चॅनल दाखवता बघा. एकदम भारीतले कंदील विक्रीला ठेवलेत. कितीपासून प्राईज आहे दादा? कितीपासून प्राईज? आणि की थ्री फिफ्टीपासून चालू आहे.
छोटा साईज टू फिफ्टी.
हम्म.
कंदील आपल्या चॅनल दाखवतो बघा. आकाशी कंदील, आकाशी कंदील एकदम भारीतले डि डिझायनर आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे आकाशी कंदील, एकदम भारीतले कंदील आपल्या चॅनल दाखवत आहे बघा.
नहीं पता था ना कि गाड़ी उधर लोडिंग हो रहा है.
कंदील भारी भारी कंदील आहे. शेख भारीतले कंदील आहे. कितीपासून प्राईज आहे?
नाही करायची.
किती कितीपासून प्राय प्राईज आहे? साडेतीनशेपासून आहे. साडेतीनशेपासून प प्राईज आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा.
हा येऊ दे रात्री,
चांगले कंदील, एकदम भारीतले कंदील आहे.
रात्री येऊ दे.
हे बघा, इथे पण लिहून ठेवलेत कंदील. एकशे एक भारीतले कंदील आहे. आपल्या चॅनलच्या मार्फत तुला दाखवतो बघा. दिवाळी खरेदी म्हणून पब्लिक इथे येतात कंदील गल्लीत भेट देतात.
वायल्यास की पोरगा आहे,
फोल्डिंगवाले पण आहे कंदील ते ठेवलेत.
वायल्यास की पोरगा आहे.
आपल्या चॅनल दाखवतो बघा. आणि की हे कितीला आहे म रांगोळी?
दहा दहा रुपये, दहा दहा रुपये,
प्रत्येक ग्लास दहा रुपये, रांगोळी दहा रुपये.
दहा रुपये.
आणि इथे हे बघा सहाशे वीसशे ठेवले. कितीला आहे?
हे ऐंशी आहे, हे ऐंशी आहे.
ऐंशी. आणि प्रत्येकाचे वेगळे वेगळे प्राईज आहे ते. रांगोळी कितीला आहे दादा? हे कितीला आहे?
कोणती रांगोळी पाहिजे?
ती शंभरला आहे.
शंभरला आहे. वेगळे वेगळे प्राईज आहे. आणि पंती पंती कितीला आहे?
रांगोळी आहे ना तिकडे, तिकडे तिकडे दाखवा ना पहिला.
पंती कितीला आहे? पंती कितीला आहे?
रेट वेगवेगळे आहेत सगळे.
वेगळे वेगळे किती किती तरी पण?
हे दीडशे रुपये.
दीडशेहून चालू होतात, साडेतीनशे, साडेचारशे जे काय आहेत ते तुमच्या घेण्यावरती आहे.
भारीतले कंदील आहे, एकदम भारीतले कंदील आहे. विक्रीला ठेवले कंदील. आजूबाजू पूर्ण कंदील दाखवले. आकाशी कंदील, आकाशी कंदील. हे बघा इथे एकदम एकदम भारीतले ते आहे कंदील. स्वामी समर्थाचं पण ठेवलेलं आहे. सरस्वतीच्या ह्याच्याने ठेवलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं पण पोस्टर लावलं आहे. अशा टाईपचे कंदील आहे, एकदम भारीतले कंदील आहे. साडेपाचशेपासून भरपूर प्राईज आहे कंदिलाचं रेट आहे. भारीतले कंदील आहे, हे बघा एकदम भारीतले कंदील आहे.
हो,
कितीपासून?
हा पाचशे.
पाचशेपासून प्राईज आहे.
कंदीलची प्राईस आठशे रुपये प्रमाणे पासून आहे यांच्याकडे कंदील पर्यंत प्राईस यांच्याकडे कंदील प्राईस. बारीकले कंदील एकदम. आणि बारके पण नाही. बारके कितीला आहे? बारके
बारकं नाही द्यायचं.
बारके द्यायचे नाही दिले.
दिले दिले दिले.
आणि बा मोठी पण साईज आहे यांच्याकडे सहाशे.
हजार आहे. करंजावाले आहे ना.
ते कितीपर्यंत प्राईस आहे? प्राईस कितीपासून आहे? साडेसहाशे. आणि की ते साडेसहाशेपासून प्राईस आहे. नक्की विजिट करा यांच्याकडे. चांगल्या क्वालिटीतले एकदम भारीतले कंदील आहे, आकाशी कंदील. इथे फोल्डिंग करून ठेवले आहेत बघा. आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला दाखवत आहे. बारीक बारीक कंदील पण आणि यांच्याकडे मेन पावलं पण यांच्याकडे. पावलं कितीला आहे?
वीस वीस रुपये.
वीस रुपये प्रत्येकाचे. आणि कंदील दिवे पण आहे. दिवे कितीला आहे?
आहे घरी झोपलाय.
दिवे कितीला आहे दिवे?
एकशे वीसला.
एकशे वीसपासून आहे. मातीचे दिवे दहा रुपयापासून यांच्याकडे.
दहा रुपये.
रांगोळी एक ग्लास वीस रुपयाला एक ग्लास आहे.
वीस रुपयाला आहे.
नक्की निवेदन करा यांच्याकडे. लायटिंग लायटिंग बघा, लायटिंग यांच्याकडे कितीपासून लायटिंग आहे?
कुठली लाईट?
सर्व वेगळे वेगळे
सर्व वेगवेगळे आहेत. हे थ्री फिफ्टीला आहे.
लायटिंग एक नंबर वाटते. चार बाजू कंदील आहे, चार बाजू कंदील. कितीपासून प्राईस आहे मॅडम?
कोणता?
हे हजार रुपयाला आहे.
ती हजारला आहे.
वेगवेगळे प्राईस येते विक्रीला ठेवलेत.
छोटी आहे त्याच्यामध्ये आहे बघा, छोटी साईज आहे पाचशेला आहे.
पाचशेला आहे. इथून बघितलं तर पुन्हा एंडिंगपर्यंत कंदील गल्लीच आहे एक त्याचं. आपल्या चॅनल दाखवते बघा. पुन्हा लास्टपर्यंत एंडिंगपर्यंत कंदीलच आहे. कंदील गल्ली लावला आपण भेट देण्यासाठी. पुन्हा बाहेरले कंदील आहे, एकशे एक कंदील आहे विक्रीला ठेवलेत. बारके बारके कंदील आहे आणि मोठे मोठे साईज पण कंदील आहे. नक्की विजिट करा. कंदील विक्रीला ठेवलेत. कितीपर्यंत प्राईस आहे हे?
कुठले? हे साडेपाचशे.
साडेपाचशे प्रमाणे चालू आहे.
हा आहे तो साडेसहाशे.
साडेसहाशे.
ओके.
क्वालिटीले कंदील ठेवले. किती पर्यंत प्राईज आहे? पाचशे पाच प्राईज आहे.
हा दोनशेला आहे.
दोनशेला आहे. चालू झाली. पूर्ण मोठा बाजारात जातो कंदील गल्लीचा. कंदील गल्ली याला मेन कंदील गल्ली बोलतात. भरपूर वेगळे वेगळे कॉलेजले येतात. आणि आकाशी कंदील एकदम भारीतले कंदील, एकदम भारीतले कंदील. फोल्डिंगवाले पण आहे आणि मेन बघा भारीतले कंदील आहे.
दोनशे रुपये.
दोनशे पासून प्राईज येते. आणि रांगोळीचं रांगोळी कितीला आहे?
दहा रुपये एक ग्लास.
दहा रुपये ग्लास. इथे पंत्या पण ठेवले विक्रीला, पंत्या पण विक्रीला ठेवले. दिवे कंदील, आकाशी कंदील एकशे एक नंबर वाटतं कंदील. बघायला वाटतात एकदम भारीतले कंदील, भारीतले कंदील लावले. किती पर्यंत प्राईज आहे? किती पर्यंत प्राईज आहे? किती पर्यंत प्राईज आहे? एकशे वीस पासून प्राईज इथं चालू आहे. एकशे वीस पासून भारीतले कंदील आहे. चांगले चांगले क्वालिटीतले कंदील आहेत, वेगवेगळे त्याचे वेगवेगळे त्याचे कंदील. हे कितीला आहे मॅडम? कोण येते? वेगवेगळे त्याचे कंदील आल्यात यावर्षी कंदील. आणि बघा बारके बारके कंदील पण आहे. हे किती प्राईज आहे? हां, वन फिफ्टी. बघा हे जे पंती पण बघा पाण्याचं पाण्यात टाकून केलेली आणि नक्षी का नक्षी पण बघा भारीतले एकदम डेकोरेशन इथे भेटतात. तुम्ही नक्की विजिट करा. किती पासून?
पन्नासला दोन,
पन्नासला दोन आहे. आणि की दहा रुपयाला एक आहे.
दहा रुपये.
बघा पंती बिंती यांच्याकडे ठेवलेले आहेत. आणि कंदील, आकाशी कंदील पण चांगले आहेत. हे कितीला आहे?
ही तीस रुपये हवा, ही चाळीसवाली, चाळीसवाली.
तीस रुपयाला. हां,
हा पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला एक.
हा पॅटर्न नवीन आला आहे न्यू. हा पन्नास, हा पन्नास.
बाहेरीतले कंदील आपल्या चॅनल दाखवतो बघा. लास्ट एंडिंगपर्यंत कंदीलच कंदील बघायला भेटतात. आणि इथे नक्षी काम ठेवले तिथे विक्रीला. आणि आ- पूर्ण कंदील कंदील गल्ली म्हणजे अशा टाईपची कंदील गल्ली आहे. आणि पावलं कितीला आहे पावलं? हां,
तीस काय?
तीस काय? आणि याची किती किंमत आहे स्वस्तिक?
ये स्वस्तिक सत्तर.
हां, सत्तरला. आणि याची किती किंमत आहे याची?
ये भी सत्तर.
सत्तर रुपयापासून प्राईज येते. वेगळी वेगळी किंमत आहे.
साठ में आएगा, साठ.
सात सत्तर रुपयाला. बारीतले कंदील आहे. किती पण प्राईज आहे ही?
कुठला?
ही साडेचारशे.
तो साडेचारशे. पाच आहे का दादा इकडे?
इथे स्वामी समर्थाचं पण आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं पण आहे. आणि दीपावली, शुभ दीपावली म्हणून लिहिलेली.
सहा.
आणि गणपती बाप्पाचं पण आकर्षण आहे यावर्षी फोल्डिंगमध्ये आहे. आणि कितीला आहे
तो पाहिजे.
हे? कितीला आहे?
तो तो घेऊया. कुठला? हा पंधराशे रुपये.
पंधराशे. आणि या वर्षी काय काय बघायला चांगलं चांगलं क्वालिटीतले?
कुठले?
हे कंदील सर्व वेगळे वेगळे.
सर्वच आहेत.
आणि मेन गणपती बाप्पाचं पण आहे. हे नाही गणपती बाप्पाचं पण आहे. पन्नासला आहे. पन्नासला किती? चार आहे. पन्नासला चार आहे. इथे दिवे पण ठेवले चांगले भारीतले दिवे, पाण्यावर चालणारे. पाण्यावर ना साठ रुपयाला एक आहे. प्राईज येते कंदिलाची पाचशे रुपये. वरती पण कंदील आहे बघा. बघा बारके बारके कंदील, बारीतले कंदील आहे. आणि ते बारके बारके कंदील पण ठेवलेत. आणि एकशे एक बारीतले कंदील ठेवलेत, विक्रीला ठेवलेत. एकदम आकाशी कंदील पण वाटतात इथे ठेवलेले. सेम टू सेम पाचशे रुपये प्राईज आहे ना? पाचशे सहाशे कितीपासून प्राईज आहे?
हा, हे प्रिंटिंग आहे ते सहाशे आहे.
सहाशे. आणि
एम्ब्रॉयडरी आहे ते. हे साडेपाचशे.
साडेपाचशेपासून.
हे पा हे पा सातशे आहे.
सातशेपासून.
हे पाचशे, आठशे, हे पाचशे. याच्यामध्ये पा- त्यामध्ये पाचशे आहे.
बारीतले कंदील आहे. आणि ते लायटिंग लावलेली आहे. यावर्षी पण वेगळे वेगळे टाईपचे कंदील आहे बघा. नक्की व्हिजिट करा यांच्याकडे, चांगल्या क्वालिटीतले. कितीपर्यंत प्राईज आहे? कितीपर्यंत प्राईज आहे?
पाचशे.
हाँ, सब फोल्डिंग है.
पाँच सौ का है पोर्टेबल.
और ये बारह सौ का है.
ये बारह सौ का है.
आणि ये फोल्डिंग वाले आहेत सर्व पाचशे रुपये.
साढ़े नहीं, ये बारह सौ का, पाँच सौ.
फोल्डिंगवाले आहेत. तुम्ही नक्की व्हिजिट करा यांच्याकडे.
पुढे इकडे
वा, एकशे एक बारीतले कंदील आहे.
भारीतले कंदील वाटतं. ओनली वन कंदील गल्ली म्हणजे आता आल्यासारखं वाटतं, कंदील घ्यायलाच वाटतं असं. बरं, बाहेरले कंदील आहे एकदम. हे बघा, पन्नास. मॅडम, कितीला कंदील आहे? बारके बारके कंदील साठ रुपये. पन्नासला एक आहे. बघा, एकदम भारीतले कंदील आहे. पन्नासपासून प्राईज आहे. पन्नास ते कोणते पन्नासला घ्या. वरचे कितीला आहे? अडीचशे, तीनशे, साडेतीनशेपासून प्राईज आहे. वीस चाळीस.
आणखीन कोणते पाहिजे?
आणि ही मोठे मोठे
हे मोठमोठे साडेचारशे, साडेपाचशे, साडेसातशे.
एवढी किंमत आहे. नक्की विजिट करा यांच्याकडे. क्वालिटीले एकदम चांगले क्वालिटीले कंदील आहे. पन्नासपासून वेगळे वेगळे प्राईज आहे. प्राईज येते यांच्याकडे. आणि हे
स्टार्टिंग एकशे वीस नाही आहे.
एकशे वीस कुठे आहे?
आहे ना इकडे.
एकशे वीसपासून आहे.
चार पाच व्हरायटी.
पासून प्राईज येते. दिवे तुमचेच आहे का? दिवे काय कितीला दिवे? दिवे दिवे फोर नाईन्टी फायपासून शंभर पीस आहे.
काय फोर नाईन्टी फाईव्हला हा शंभर पीस आहे. पन्नास वाले पाहिजे तर टू सिक्स्टी फाईव्हला आहे.
कंदील फोल्डिंगवाले पण इथे ठेवले त्यांनी विक्रीला. वेगवेगळे टाईपचे फटाकडे पण इथे ठेवलेत विक्रीला, बनवून ठेवलेत. मला पाहिजे ते बघा, एवढे चांगले क्वालिटीतले कंदील इथे बनवून भेटतात. भारीतले कंदील आहे. कितीला कंदील आहे दादा? कोण इथे कंदील कितीला आहे? साठ रुपयाला एक पीस आहे. आणि हे फोल्डिंगवाला, ते फोल्डिंगवाला साडेतीनशे पासून प्राईज आहे.
चा साडेतीनशे.
मोती कंदील, मोती कंदील पन्नासला आहे एक, पन्नासला.
ते पन्नास रुपये बस. पन्नास रुपये टाका ना सांग.
आणि याची
कुठचे? तो साडेचारशे.
साडेचारशे पासून प्राईज आहे इथे. एकदम भारीतले कंदील वाटतात.
क्या? अरे तुम अलग बात करते, हम लोग घूम के आए, मेरे को बैठ के तुम भाव बोलो ना इसका. किधर तुम लोग डबल के ऊपर जा रहे हो? नहीं नहीं, लास्ट टाइम फोर हंड्रेड में लेके गई मैं उधर से छः नहीं छह ले.
भारीतले कंदील, एकशे एक भारीतले कंदील वाटते. आपल्या चॅनल दाखवतो बघा.
एक दिन लगा के दो
इथून लास्ट एंडिंगपर्यंत कंदीलच कंदील देते.
खाली पीस.
नक्की विजिट करा येथे येऊन दिवाळीच्या ह्याच्यात. पंते कितीला आहे मॅडम? पंती हे पंते
हे दहा रुपये, पाच रुपये असेल.
दहा रुपये.
हो.
आणि ते
हे पाच रुपये.
पाच रुपये. वेगवेगळे आहेत क्वालिटीतले. आणि हे कंदील कितीला आहे?
हे फोल्डेबल कंदील आहे, ते पन्नास रुपये.
कमी नाही होणार?
साठचे आहे ते, पन्नासला देते मी.
आणि हे सगळे ते त्याच किमती आहे.
कुठल्या? नाही नाही, सगळे वेगवेगळे किमती आहेत.
भारीतले कंदील वाटतात एकदम. लास्ट एंडिंगपर्यंत बघितलं कंदील गल्ली वाटते, असे लय वाटतं भारी. सगळे वेगवेगळे प्राईज आहे ते. नक्की विजिटिंग करा यांच्याकडे. सगळीकडे कितीपर्यंत प्राईज आहे
काय काय काय
दादा? कितीपर्यंत प्राईज आहे? ह्याची किती किंमत आहे?
दादा, मला नाही माहिती यांना.
किती किंमत आहे? कोण सर?
आणि सगळं घरगुती आहे.
घरगुती.
हो, म्हणजे तुम्हाला करंजीच्या शेपवरनंच कळतंय की हाताने बनवलेलं आहे.
ओके, नक्की विजिटिंग करा. गल्ली स कंदील गल्लीच्या बाजूला त्यांचा स्टॉल आहे. नक्की विजिटिंग करा. Thank. एकदम कॉलेजले एक वेगळे वेगळे टाईपची फरार बनवून ठेवले तिथे. एक बॉक्समध्ये किती येतात?
अं, दहा आहेत त्याच्यात.
दहा पीस आहे.
हां, बावीस रुपयाला एक सिंगल पीस पडतो तो.
बावीस रुपयाला.
त्या ताई बघा दिवाळी.
आपल्या चॅनल दाखवलं बघा. फोल्डिंगवाले पण आहे कंदील विक्रीला ठेवले तिथे. फोल्डिंगवाले कंदील ते डझनवर घेतले तर हां दोन हजार डझन. बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा. आणि मोठे पण कंदील यांच्याकडे विक्रीला आहे तुम्ही. मोठे मोठे कंदील पण आणि बारके बारके कंदील पण यांच्याकडे विक्रीला आहे. हजार रुपये पासून प्राईज चालू आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. आणि हे कितीला आहे? हे कितीला आहे? हां, साडेचारशेपासून प्राईज आहे ते. भारीतले कंदील एकदम भारीतले कंदील.
कडे आलोय राजाराम चौकडे फराळ दाखवण्यासाठी. चला आला बघायला. चला, फराळ बनवलेला आहे. किती पण प्राईज आहे? किती पण प्राईज आहे?
काय म्हणताय?
चिवडा किती पण प्राईज आहे?
अं, साडेतीनशे रुपये किलो आहे.
साडेतीनशे किलो.
हो, अं, शेव शेव आहे ही. या शेवमध्ये चार पाच प्रकार आहेत.
हां. हां.
एक नायलॉन शेव आहे, एक मारवाडी शेव आहे, एक बारीक शेव आहे, एक जाडा गाठी आहे,
हम्म, हम्म, हम्म,
लसूण चिवडा आहे, महालक्ष्मी चिवडा आहे. चिवड्यामध्ये पातळ पोहा आहे, भाज भाजलेला आहे, हा कच्चा आहे.
हम्म.
स्वीट फ्लेक्स आहे, राईस फ्लेक्स आहे, मका चिवडा आहे.
फिक्स. लाईफ.
मका चिवड्यामध्ये पण दोन आहेत, एक तिखट आहे, एक गोड आहे.
हम्म,
ही करंजी आहे, चारशे रुपये किलो आहे.
हम्म.
घरगुती आहे, घरगुती हे आहे, शंकरपाळ्या आहेत.
चारशे रुपये किलो. हम्म. आणि चकल्या?
ही चकली आहे, भाजणी चकली आहे, चारशे रुपये किलो.
चकली, भाजणी चकली.
हे बाकी सगळे छोटे छोटे.
नक्की विजिटिंग करा यांच्याकडे. Thank.